पुढे बोलू.
मला वाटतं काय होतं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये विनायक, एक पैसा जरी एक रुपया जेव्हा गुंतवणूक होतो तो जवळजवळ सत्तर सेक्टर्सची काळजी घेतो. मग सिमेंट असेल, खडी असेल, खूप यंत्रसामग्री असेल.
होय.
संत, तुला एक मोठा प्रश्न एक असा विचारा असं वाटतो की काल जो इकॉनॉमिक सर्वे आला त्यात काही पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट होते, strong G D P growth त्यांनी म्हटलं, आणि मागच्याही जेव्हा जी डी पी ग्रोथ कमी झाली होती तेव्हाही माननीय वित्तमंत्र्यांनी ते सांगितलं होतं की बाबा ग्रोथ कमी आहे, वित्तीय तूट कंट्रोलमध्ये, strong G D P growth आहे, करंट अकाउंट डेफिसिट म्हणजे चालू खात्यावरची तूटसुद्धा कंट्रोलमध्ये आहे, एक फॉरेक्स रिझर्व्ह आपले स्टेबल आहेत आणि फार्म फॉर्मल एम्प्लॉयमेंटसुद्धा स्पीड त्यांचा वाईट नाही आहे. हे पॉझिटिव्ह झालं. निगेटिव्ह असं होतं की ही ग्रोथ आहे ही गव्हर्नमेंट ड्रिव्हन आहे, म्हणजे सरकार सतत गुंतवणूक करत राहिलं. कोविडनंतर आपण जेव्हा पाहिलं की बाबा तर सरकारला कुठेतरी माहीत होतं की आता जर गुंतवणूक केली नाही तर मॅन्युफॅक्चरिंग इतर सेक्टर जे आहेत ते त्याच्यावर परिणाम होऊ शकतो. जॉब क्रिएशनमध्ये सुद्धा एक व्हाई जे ज्याला वेजेस वाढले पाहिजेत पगार ते दिसत नाही, हे निगेटिव्ह पार्ट झाला. एफ डी आयमध्ये थोडेफार चॅलेंजेस असू शकतात आणि कॅपेक्स लेड ग्रोथ जी आहे त्याची आता सस्टेनेबिलिटी अजून याला थोडा वेळ लागेल. हे दोन पॉझिटिव्ह निगेटिव्ह कालच्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये केले. ह्या सर्वांचा विचार करता ह्या बजेटमध्ये आपल्याला काय दिसलं?
सो बजेटमध्ये काय की सगळ्यांना शेवटी सगळ्यांना अ, एकत्रितपणे पुढे घेऊन जायला लागतं.
हो.
त्यामुळे अ, या ह्याच्यात आपल्याला असं दिसलं की सर्वात महत्त्वाचा मला जो मुद्दा वाटला कालच्या बज अ, आपल्या ह्याच्यातला सर्वेमधला, इकॉनॉमिक सर्वेमधला, तो दोन होते.
आर्थिक सर्वेक्षण.
एक म्हणजे चायनाचा उच्चार साधारण पन्नासपेक्षा जास्ती वेळा केला आहे सर्वे डॉक्युमेंटमध्ये आणि दुसरा म्हणजे की biz government should get out of way of the business असं त्यांनी म्हणलंय.
हो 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 बरोबर आहे. हो.
म्हणजे थोडक्यात हिंट काय केली आहे तर आपल्याला रिफॉर्म्सची खूप गरज आहे. जर आपण बघितलं तर आपले first generation reforms ninety one साली झाले, जेव्हा मनमोहन सिंगांनी अ, त्यांचं पाथ ब्रेकिंग बजेट प्रस्तुत केलं होतं.
अर्थमंत्री होता, बरोबर.
तर तीन खूप महत्त्वाचे फॅक्टर्स असतात, लँड, लेबर, कॅपिटल.
हो.
तर कॅपिटलवर खूप प्रकारे रिफॉर्म्स होत आहेत आणि झालेले आहेत, पण लँड आणि लेबर जर बघितलं तर खूप ठिकाणी आपले रिफॉर्म झाले नाही आहेत. किंवा जर ग्राउंड लेवलला बघितलं तर प्रायव्हेट कॅपेक्स हे उठाव का नाही करत आहे? जर तुम्ही निफ्टी फिफ्टी कंपनीज बघितलं तर रेकॉर्ड अमाऊंट ऑफ कॅश त्यांच्या बॅलन्स शीटवर आहे. ह्याचा अर्थ ते रिझर्व्ह ॲक्युमुलेट करत आहेत पण रिइन्व्हेस्ट करत नाही आहेत.
बरोबर आहे.
तर आता अ, सरकारने जे रिफॉर्मचा जो अजेंडा हाती घेतला आहे तर त्यात सात एरियाजवर रिफॉर्म सांगितले आहेत: taxation, financial sector, power sector, urban आणि मायनिंग.
हो.
सो या ह्यानी नक्कीच खूप स्ट्रक्चरली गती मिळेल आणि हे जेव्हा रिफॉर्म्स होतात तेव्हा त्याचा लगेच आपल्याला आउटपुट मिळत नाही, पण साधारण ही जर्नी असते आणि हे काय डेस्टिनेशन नाही.
बरोबर.
त्यामुळे हे खूपच वेलकमिंग स्टेटमेंट आहे. दुसरं म्हणजे इन्कम टॅक्स जर बघितलं तर आपल्या इथे टॅक्स सर्टन्टी खूप कमी आहे. म्हणजे जर मागच्या पाच वर्षात बघितलं तर कॅपिटल गेन्स टॅक्स हाच खूप वेळा बदलला गेला आहे, टॅक्स स्लॅब चेंज केले गेलेत. म्हणजे चुकीचं असं नाही म्हणत आहे, पण जर बिझनेसमन असेल किंवा कुठला एक मोठा ग्रुप असेल आणि त्याला गुंतवणूक करायची असेल तर त्याला एक सर्टन्टी लागते. त्याला त्याचे जे प्लॅन्स असतात की त्याच्यावर आर ओ I, Return on इन्व्हेस्टमेंट किती मिळेल, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड किती मिळेल.
बरोबर. Return on investment जो आहे.
तर ही पारदर्शकता त्याला किंवा तो एक प्लॅन जो म्हणतो तो त्याला मिळत नाही. तर होपफुली हे जेव्हा टॅक्स रिफॉर्म्स होतील तर टॅक्स सर्टन्टी पण येईल. आणि अजून एक कालच्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये एक सौम्य शब्दात वापरलेला म्हणजे हे केलेलं आहे, त्यांनी एक्सप्लेन केलं आहे की टॅक्स टेररिझम म्हणजे आपण बघतो की मोठमोठ्या कंपन्यावर लाख कोटीचे कुठलं तरी जी एस टीचीच डिमांड येते किंवा अजून इन्कम टॅक्सची डिमांड येते.
हो.
सो ते कुठेतरी कमी झालं पाहिजे.
बरोबर आहे.
हा सगळा विषय बघता ह्या बजेटमध्ये खूपच त्याचा पाया नक्कीच ठेवला गेलेला आहे, ज्याच्यात रिफॉर्म्स हा मेन अजेंडा पण वाटतोय.
बरोबर आहे. आणि जे काही फिगर्स ज्या आल्या होत्या कालच्या इकॉनॉमिक सर्वेमध्ये.